आज प्रशिक्षणाला आलेले जुन्नरचे शेतकरी आणि प्रत्यक्ष त्यांनी आंबा बघितलेला आहे की बॅगिंग केलेला आंबा कसा असू शकतो. तुम्ही हा पण बघा.
आमची चंद्रपूर चंद्रपूर सांगाल.
हा, हे बघा, कुठून आलाय सर?
चंद्रपूर सर, चंद्रपूर.
चंद्रपूरहून आलेले शेतकरी आणि आताच त्यांना अर्धा किलोच्या वरचा आंबा बघायला मिळत आहे. मार्च महिना आहे, 24 तारीख आहे आणि तुम्ही बघू शकता की इतका मोठा आंबा आत्ताच झालेला आहे. आणि त्यांना मी खोलायला लावलेले आहेत की सगळे आंबे एकदा खोलून बघा की कशी झालेले आहे. सगळे शेतकरी प्रशिक्षणार्थी आहेत आणि प्रशिक्षण घेत असताना त्यांना हे वेगवेगळ्या जगभरातल्या जेवढ्या जाती आहेत तेवढ्या मी त्यांना दाखवत आहे आणि त्यांचा अभ्यास ते बघत आहेत की कशा पद्धतीने आंबा लागलेला आहे. तर हे बघू शकता की किती साईज सुंदर झालेली आहे. अशा प्रकारचे साईज आणि जर आपण आंब्यांच्या वेगवेगळ्या जातींवर अभ्यास केला तर नक्कीच माझ्या शेतकऱ्यांचा फायदा होईल आणि शेतकऱ्यांचा जेव्हा फायदा होईल तर नक्कीच त्यांना जास्त टनेज जास्त उत्पादन मिळेल. यासाठी काम करत आहे आपण.
तार असते ना, गुंडाळा लागतो.
हां,
तुटला तो. तार तुटला असेल तर परत गुंडाळून टाकू.
हे बघा,
खामगाव जुन्नर.
खामगाव जुन्नरचे शेतकरी स्वतः बघत आहेत आंबे आणि यांचा सगळ्यांचा व्हिडिओ ते काढतायत की इतके सुंदर आंबे आहेत. असेच आंबे तुमच्याही शेतात लागू शकतात. इस्रायल तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेती करा, क्लोज प्लांटेशन करा आणि हे जगभरातल्या वेगवेगळ्या व्हरायट्यांवर काम करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.